मिरजेत अयोध्या श्रीराम मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी नागरिकांची अलोट गर्दी. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे कुटुंबियांकडून यांच्या हस्ते होम हवन, धार्मिक विधींसह श्रीराम प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न. अयोध्या नगरी येथे उभारण्यात आलेल्या प्रभू श्रीरामांचे मंदिर या धर्तीवर SANGLI आणि मिरज विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना अयोध्येतील राम मंदिर पाहण्याचा आनंद मिळावा यासाठी महाराष्ट्राचे कामगार मंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी सुमारे दीडशे फूट उंचीचे राम मंदिराची भव्य प्रतिकृती मिरज क्रीडा संकुल क्रीडांगणावर साकारली आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळा या शुभमुहूर्तावर आज हे मंदिर सर्वांना पाहण्यासाठी खुले करण्यात आलेले आहे. अयोध्या येथील धर्तीवर मिरज शहर येथे साकारण्यात आलेल्या प्रभू श्रीराम मंदिर प्रतिकृती येथे प्राणप्रतिष्ठापना व आरती नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सौ सुमनताई सुरेश खाडे तसेच युवा नेते प्रशांतदादा खाडे आणि सौ स्वाती प्रशांत खाडे सहकुटुंब यांच्या हस्ते संपन्न झाली. तसेच मिरज शहरातील डॉक्टर असोसिएशन व मेडिकल असोसिएशन डॉक्टर व सहपत्नी यांच्या हस्ते होम हवन कार्यक्रम संपन्न झाला. मंदिर प्रतिकृती पाहण्यासाठी खुली केल्यानंतर मिरज पंचक्रोशीतील नागरिकांनी मंदिर पाहण्यासाठी अलोट गर्दी केली होती. आजपासून सलग दहा दिवस विविध का धार्मिक कार्यक्रम आणि मनोरंजनाचे कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलेलं असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केलं आहे.
कोर्टानेच निकाल दिला आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी हा प्रस्ताव मांडला आणि प्रस्तावानंतर आज राम मंदिर तयार होऊन आज ते राम मंदिर सगळ्यांना लोकार्पणासाठी उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केली. मी धन्यवाद मानतो मोदी साहेबांचं, नड्डा साहेबांचं, अमित शाह साहेबांचं आणि सर्व कारसेवकांचं असेल आणि ज्यांनी ज्यांनी ह्या मंदिरासाठी प्रयास केला, ज्यांनी इच्छा व्यक्त केल्या, कितीतरी पिढ्या ह्यामध्ये गेल्या की आज राम मंदिर होते का नाही, होते का नाही, पण हे राम मंदिर आज उभं राहिलं ना, त्याचा लोकार्पण सोहळा आज त्याचा सं बारा वाजता संपन्न होतोय. मी सगळं नागरिकांना विनंती करेन की ऑनलाईन हा सोहळा होणार आहे. आपल्या इथं पण आपण ऑनलाईनची सोय केलेली आहे, स्क्रीन लावलेली आहे. तो सोहळा बघण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. कालपासून आमच्या मिरज शहरामध्ये एक जल्लोषाचं वातावरण, एक मोठी रामललांची एक रॅली काढली गेली आणि आज सकाळी इथं मूर्ती प्रतिष्ठानचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर होमचा कार्यक्रम झाला. होमला जवळजवळ दोनशे अडीचशे लोक इथं होमला बसले, प्रसाद झाला. कारसेवकांचा आम्ही मानसन्मान सत्कार केला, त्यांचं अभिनंदन केलं. तर असा हा कार्यक्रम संपन्न झाला आणि आता दर्शनासाठी काही वेळातच दर्शनासाठी मंदिर उघडं होईल, ओपन होईल, सगळ्यांना दर्शन घ्यायला इथं मुभा मिळेल. संध्याकाळी गीत रामायणचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या गीत रामायणच्या कार्यक्रमालाही आपण सर्वांनी उपस्थित व्हावं एवढी मी आपल्याला विनंती करतो. आणि निश्चितच आज केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र असेल, केंद्रामध्ये मोदी साहेब असतील आणि महाराष्ट्राचे देवेंद्र साहेब असतील, त्यांचं मी सगळ्या नागरिकांच्या वतीनं हा सोहळा आमच्या नशिबी आणला आणि जिता जागता बघायला आम्हाला भाग्यात आमच्या आणला, आपण सगळे भाग्यवान ठरलो, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Bureau report, S B N Marathi, Miraj.